Welcome मैत्रिणींनो, सगळ्या मैत्रिणींचं चॅनलवर स्वागत आहे. आज थोडंसं लेट झालं खरं. आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत का लाईव्हला? Welcome सगळ्या मैत्रिणींचं चॅनलवर welcome आहे. दिसत आहे का मैत्रिणींनो क्लिअर? आपल्याला ह्या ब्लाऊजची पफ स्लीव्ह शिवायची आहे मैत्रिणींनो. क्लिअर दिसतंय का? चला पटपट. सिल्की असं ब्लाऊज आहे पहा आणि याला पॅच वर्क पण आहे. हे पहा. कशा आहात मैत्रिणींनो?
चला ब्लाऊज कटिंग करून घेऊया. हे पहा, मापाचं ब्लाऊज आहे. चला पटपट मैत्रिणींनो, आणि क्लिअर दिसत आहे का ते सांगा. क्लिअर दिसतंय का मैत्रिणींनो? फर्स्ट लाईक भेटला आपल्याला, thank you. कोण आहे हे? पहा. ओ, लाईक पाठवले बरं. ओके शीतलताई, thank you. रात्री आल्या नव्हत्या वाटतं लाईव्हला. हे पहा, 9.5चं छातीचं माप आहे, 9.5. चॅनलवर नवीन असाल तर मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नाही हो, म्हणूनच दिसल्या नाही. म्हणलं शीतलताई आल्या असत्या तर कमेंट केली असती. 13.5 इंच हाईट, पूर्ण उंची म्हणजेच आणि छाती. आपण बाकीचं माप डायरेक्ट घेणार आहोत, त्याच्या मापाची गरज नाही आहे. ओके चला. आणि मी काय केलंय पहा, अस्तर आहे डबल फोल्ड घेतलेला आहे, अस्तर आहे ते डबल फोल्ड घेतलेलं आहे. आणि सकाळी खूप 2-3 ब्लाऊज द्यायचे होते मला, तर मग ते ब्लाऊज शिवून बाकीचं काम आवरायला लेट झालं आहे. पण तरी थोडंसं बाकी ठेवून आले मी लाईव्हला. 2:30लाच असते, अर्धा तास लेट झालं. 13, 13.5 मध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. 13.5 मध्ये 1 इंच शिलाई मार्जिन. चला पटपट मैत्रिणींनो, प्लसमध्ये 5.5 घ्यायचं आहे. शोल्डर 5.5, 5.5 शोल्डर. 9ला मुंडा 5.75, सॉरी 9.5ची छाती आहे, मुंडा 9.5ला 5.75. नंतर छातीचं माप टाकायचं आहे. छातीचं माप आहे 9.5. 9.5 मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन.
1.5 इंच शिलाई मार्जिन. ओके, क्लिअर दिसत आहे ना मैत्रिणींनो? चला, त्याचबरोबर मुंड्यातून 1.25 1.5 इंच आतल्या साईडला म्हणजे बाहेरच्या साईडला डॉट द्यायचा आहे अशा प्रकारे 1.5 इंच. नंतर मुंड्याचं सेंटर घ्यायचं, म्हणजे मुंडा अर्ध्यातून घ्यायचा आणि असं गोलाकार द्यायचा. हे पहा, 1.5 इंच मुंड्यातून गोलाकार देऊन घ्यायचा आहे. पहा असं. नंतर गळा टाकायचा आहे. गळ्याची पट्टी बघायची, बॅक साईडला जी पट्टी असते ती पट्टी अशा प्रकारे घ्यायची आणि हे पहा ती खाली ठेवायची. दुसरं लाईक भेटलं, thank you मैत्रिणींनो. हे गळा कटिंग करायची खूप छान पद्धत आहे आणि खूप छान सुंदर जसं माप आहे तसंच ब्लाऊज भेटतं आपल्याला. ब्लाऊजचा गळा मागचा 2 लाईक, thank you. हे पहा, आपली पट्टी आहे 2.5 इंच आणि 1 इंच शिलाई मार्जिन घेतलं एक्स्ट्रा. त्याने काय होतं, पट्टी छोटी होत नाही, जेवढी पट्टी आहे तेवढी घेतल्यावर नंतर छोटी होती. खालच्या साईडला 3 इंच जरा डीपनेक आहे तर मग खालच्या साईडला गळा रुंदी 3 इंच घेतली आणि वरच्या साईडला 2.25 इंच. तर जॉईन अशा प्रकारे क्रॉसमध्ये जॉईन करायचं आहे आणि कटिंग. हे गळा उतरवायचा आहे, गळा आहे तो खालच्या साईडला उतरवायचा. चॅनलवर नवीन असाल मैत्रिणी तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा. तर हे पहा, आपण थोडासा गळा म्हणजे अर्धा इंच गळा खालच्या साईडला उतरवला आहे, कारण का गळा डीपनेक आहे म्हणून. तर गळा कटिंग करायचा नाहीये, कारण का प्रिंटेड ब्लाऊज नाहीये, ब्लाऊजला वर काही थ्रेड वर्क सिल्क साडीचं नसतं का ते थ्रेड वर्क आहे प्रिंटेडमध्ये, त्याच्यामुळे हे पहा ह्याच्यावर ठेवायचं. खूप छान पद्धत आहे फोरटक्स ब्लाऊज कटिंग करायची. आणि बऱ्याच वेळेस तुमचा गळा जो आहे पुढचा गळा जुळला जातो, म्हणजे जुळता येतो ब्लाऊजचा गळा, जसा आकार पाहिजे आहे तसा भेटत नाही. तर त्याच्यासाठी एक खूप सुंदर ट्रिक आहे आपल्याकडे, नक्की पहा. हे पहा, अशा प्रकारे गळा उतरवाय, म्हणजे जे आपलं कटिंग केलेलं बॅक साईडचा आहे भाग तो उतरवून घ्यायचा आहे अस्तरवर पूर्णपणे जसा आहे तसा. नंतर काय वाढवायचं असेल तर आपल्याला वाढवायचं आहे. चॅनलवर नवीन मैत्रिणींचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करा. हे पहा, हे साईडला ठेवायचं. प्रिया चव्हाण, हॅलो प्रियाताई, बोला, कशा आहात? 6.5 इंच गळा रुंदी घेतली, सॉरी गळाची लांबी घेतली. खालच्या साईडला 2 इंच, 2.25 इंचच गळा रुंदी घेतली. नंतर जॉईन करायचं आपण, जो वरची गळा रुंदी आणि खाली गळा रुंदी घेतली ती गळा रुंदी जॉईन करून असा चौकोन तयार करून घ्यायचा. चौकोन तयार करून घेतल्यानंतर काय करायचं पहा, शोल्डर मुंड्याकडून शोल्डर ब्लाऊजच्या गळ्याकडे अर्धा इंच वरच्या साईडला घ्यायचं, म्हणजे शोल्डर उतरवायचं अशा प्रकारे मुंड्याकडे. हे पहा, अशा प्रकारे मुंड्याकडे उतरवायचं अर्धा इंच. पाठीमागच्या गळ्याला डिपनेक असल्यामुळे आपण गळ्याकडे उतरवलं होतं शोल्डर, आणि इकडल्या साईडला डिप नाही आहे नेक, सिंपल गळा असल्यामुळे आपण शोल्डर मुंड्याच्या साईडला उतरवलं. ओके, त्याने काय होतं, गळा उतरत नाही ब्लाऊजचा. ओके, जे कप्पा होता बॅक साईडला तो कप्पा असा तयार करून घ्यायचा आहे. आता खाली आपण तेवढंच घ्यायचं. किती होतं, 5.75 होतं मुंडा आपला, 5.75 होता. आता पण 5.75च भरत आहे. मी काय केलं, अर्धा इंच घेतलं होतं. हे पहा, 5.75 इथेच येत आहे. इथं 5.75 येत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. जर ब्लाऊजमध्ये क्लिअर दिसत नसेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. स्वाती हापसे, हॅलो स्वातीताई, बोला, कशा आहात? आणि लाईक ज्या बी ताईने केले असेल त्यांना thank you. 3 नंबरला लाईक भेटलं. हे पहा, आता ही सरळ जर आपण मुंड्याचा आकार दिला तर हा इकडे येतो, म्हणजे जे बॅक साईडला पाठीमागं मुंडा होता तो इकडला थोडासा वर येतो. पण मी काय केलं, मुंड्याकडे अर्धा इंच ब्लाऊज उतरवला आहे, त्याच्यामुळे अर्धा इंच मुंडा खाली घ्यायचा आपल्याला, 5.75ला 5.75. ओके, हे बरोबर आहे. आता जे आपण मुंड्याकडे उतरवलं होतं ब्लाऊज, मी मस्त, तुम्ही कशा आहात? खूप छान ताई, मी खूप छान आहे. तर हे पहा, आपण थोडंसं असं बाहेरच्या साईडला अर्धा इंचला एक लाईन कमी, म्हणजे अर्धा इंचपेक्षा जास्त नाही, बाहेरच्या साईडला घ्यायचं आहे, गळ्याच्या साईडला. Thank you ताई, पण मी छान आहे, खूप छान.
तर हे पहा, आतल्या साईडला नंतर 1 इंचावर डॉट द्यायचा, बॅक साईडला गळ्याचा आकार दिला होता तसा. तर आकार पहा कुठून द्यायचा आहे, सेंटरमधून. चालू स्टार्टिंगला करायचं पण गोल आकार सेंटरमधून द्यायचा. सेंटर कुठला तर मुंड्याचा सेंटर. ओके, मुंडा आहे, टेप ठेवायचं, सेंटर काढायचं. हे पहा, तर अंदाज झालाय. आपण इथपर्यंत सरळ लाईन आणली, गुलाबी खडू पहा सरळ आणली, पण तिथून पुढंच गोल आकार दिला आपण अशा प्रकारे. ओके, आणि इकडं सुद्धा शिलाई मार्जिन आहे, पण स्टार्टिंगपासून सरळ घ्यायची, म्हणजे काय होतं गोल आकार देतो. मी पण शिवते ताई ब्लाऊज. ओके, छान छान स्वाती ताई. चॅनल आहे का? किती शिलाई आहे तुमच्याकडे? तर हे पहा, आपण मुंड्याचा आकार दिला आहे, तर गळ्याचा आकार नॉर्मली द्यायचा. आता इकडे लक्ष ठेवा, ज्या वेळेस आपण ब्लाऊज तयार करतो त्यावेळेस काय होतं, जुळता गळा येतो. एक मिनिट, सपोज आपण ब्लाऊज ठेवते मी, हे पहा, ह्यांचंच माप घेतलंय मी ह्याच ब्लाऊजचं. हे गळा आहे आपला, हे पहा किती गोल आकारात गळा दिसत आहे. पण बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, शिवण्यात कमी जास्त झालं का. कोठून आहात? आमच्याकडे 180 कटोरी ब्लाऊजची शिलाई. मी पुण्यातून आहे ताई, पण आमच्याकडेही सध्या तेवढी शिलाई आहे. मी 220 रुपये घेते अस्तरच्या कटोरी ब्लाऊज सिंपल असेल तर, नॉट लेस वगैरे असेल तर एक्स्ट्राची. तर हे पहा, हे गोल आकार आहे हे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, असं असं ताणला जातो ब्लाऊजचा गळा. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे गळा कटिंगमध्ये आपण एकदम व्यवस्थितच करतो कटिंग करता वेळेस, पण काय होतं नंतर काय माहिती काय होतं, ते शिलाईच्या वेळेस ते ब्लाऊज जास्त ताणलं जातं, म्हणजे गोल आकारच राहत नाही ब्लाऊजला जर पायपिंग दिली तर. ओके, पनवेलमध्ये 250 रुपये आहे. हो का? अहो इथं आम्ही राहतो तिथं 10 रुपये तिकटावर 300 रुपये शिलाई आहे, पण आम्ही थोडंसं बाहेर आहोत तर देत नाही कुणी, आणि शॉप नाही आहे माझा आणखीन. तर शॉपमध्ये देतात शिलाई, शॉपमध्ये देतात, बरीच देतात, इथं सुद्धा देतात 250-300 रुपये, पण घरगुती नाहीत देत. आता मी सांगितलं काय करायचं, वरी नाही वाढवायचं, अर्धा इंच जिकडं आपण गळा कटिंग करतो तिकडं अर्धा इंच वाढवायचं अशा प्रकारे. हे पहा, ह्यानी काय होतं, खूप छान असा गळ्याला गोल आकार येतो. अर्धा इंच बाहेरच्या साईडला वाढवायचं आहे. क्लिअर दिसत आहे का? बाहेरच्या साईडला अर्धा इंच वाढवायचं, कुठं गळा कटिंग करतो तिथे. ओके, त्यांनी काय होतं, खूप छान बसतं. घरगुती नाही देत. हा, घरगुती नाही देत स्वाती, घरगुती नाही देत तेवढी शिलाई.
पण त्यातमध्ये जे माझ्याकडे कस्टमर आहेत ना, त्यांना ब्लाऊज आवडले तर कधी शिलाईला नाही म्हणत नाही. ठीक आहे, देतात शिलाई. आता एखाद्याला सवय असतेच नाही का, पण बाकी ठीक आहे, छान आहे. आता मी बऱ्याच दिवस राहते ना इथंच, त्याच्यामुळे ओळख झालेली आहे छान. हे पहा, आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. इकडलं नाही दिसलं तरी चालेल. क्रॉसपट्टी खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी असेल तर घ्यायचं, विदाऊट क्रॉसपट्टी असेल तर काही गरज नाही वाढवायची. 3 इंच, इकडल्या साईडला 2.5. ब्लाऊजपेक्षा 1 इंच क्रॉसपट्टी कमी असते मैत्रिणींनो, म्हणजे सॉरी कटोरी ब्लाऊजपेक्षा 1 इंच क्रॉसपट्टी कमी असते फोर टक्स ब्लाऊजला. आता गोल आकार द्यायचा. आपण काय केलं, 3 इकडं इकडं 3, दोन दोन जागेवर 3 3 टाकले आणि नंतर क्रॉस पट्टीला आकार दिला, क्रॉस आकार दिला अशा प्रकारे. हे पहा, नंतर क्रॉस आकार दिला. नवीन मैत्रिणींचं चॅनलवर स्वागत आहे. स्क्रीन स्पष्ट दिसत नसेल तर कमेंटमध्ये सांगू शकता मैत्रिणींनो. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. स्क्रीनवर डबल टॅप करा. हे पहा, एक्स्ट्रा आपण अर्धा इंच वाढवून घेतलं होतं, त्याच्या अगोदर खाली कट करायचं. ही एक्स्ट्राची म्हणजे अस्तरच्या फक्त खालचा भागच एक्स्ट्रा होता, त्याच्यामुळे समजत नाही. आता आपण अर्धा इंच वाढवलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. हे पहा, अर्धा इंच वाढवला आहे. आता आपल्याला टक्स टाकायचा आहे. टक्स किती टाकायचा, शोल्डर आणि गळा रुंदी. आपण शोल्डर जे टाकलं, गळा रुंदी दोन्ही मिक्स करून त्याचं सेंटर काढायचं. हे पहा किती, 4.25 इंच. सेंटर कसं काढायचं, गळा पूर्ण घ्यायचा आणि शोल्डर अर्ध. गळा 2.25 आणि शोल्डर किती आहे, 1.5. गळा 2.25, शोल्डर 1.5 आहे. तसं घ्यायचं माप फोर टक्साचं. ओके, आता फोर टक्साचे टक्स टाकायचे. वरच्या साईडला 2.25 इंचावर एक खून करायची, एक्स्ट्राची गेलेली आहे पुढं 2.25 इंचावर, त्याच्यावर 1 इंचावर एक डॉट. आता मला सवय झाली, मी आपली हातानेच देत असते अशा प्रकारे. पहा, इकडल्या साईडला 1 इंच. आता हे 4 डॉट आहेत ते मिक्स करायचे आहेत, पण आपसमध्ये नाही, बाहेर मुंड्यात. इकडला आहे तो मुंड्यात मिक्स करायचा. हे पहा, हा आहे इकडल्या साईडला क्रॉसपट्टीच्या वरी 1 इंच, हा हुकलुक पट्टीत अर्धा इंच आणि हा 1-1 इंच, म्हणजे इकडल्या साईडला 1 इंच, इकडल्या साईडला 1 इंच. खूप छान ब्लाऊज बसतं, नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, चपटं वगैरे होत नाही. खालचा टक्स एक्स्ट्राचा घ्यायचा. पहा, आता कटिंग केलं तर क्रॉस पट्टी थोडंसं एक्स्ट्रा 1 इंच घ्यायचं. टक्सला आपण खालच्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा ठेवलं, शक्यतो गरज लागत नाही, पण कमरेच्या फिटिंगमध्ये आणि छातीच्या फिटिंगमध्ये बऱ्याच मैत्रिणींचा काही फरक नसतो, तर त्याच्यामुळे 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचंच. शक्यतो कट करून टाकू शकतो ना आपण नंतर, मग कमी पडलं तर काय करणार. त्यातमध्ये प्रॅक्टिस पाहिजे. लय टेन्शन घेण्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्राचं ठेवून कटिंग करायचं आणि फिटिंगच्या वेळेस बरोबर माप घ्यायचं. ग्रुप तयार केला आहे का ताई तुम्ही? नाही शीतल ताई, आणखीन ग्रुप नाही तयार केला. व्हॉट्सअपला ग्रुप म्हणताय का? आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बाही कटिंगसाठी मुंडाखोली मोजायची आहे. हे पहा, बाही कटिंगसाठी आपल्याला मुंडाखोली मोजायची आहे. मुंडाखोली आहे 7.75 इंच. ओके, मुंडाखोली आहे 7.75 इंच. हा, मुंडाखोली 7.75 इंच आहे. ओके, आता स्लीव्ज कटिंग करायची आहे. स्लीव्जला गोपी स्लीव्ज आहे, म्हणजे बाही आहे ती गोपी बाही करायची आहे. ब्लाऊज जर शिल्लक असेल तर कशाला उगाच जॉईंट वगैरे द्यायच्या भानगडीत पडायचं, म्हणून काय करायचं, शिल्लक जर असेल तर असं फोल्ड वेगळं करून नंतर ब्लाऊजच्या मापाची म्हणजे जी बाहीची रुंदी आहे त्याच्यावर फोल्ड करायचं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. हे पहा, शिल्लक राहायचं ते असं राहणार आहे. आता आपण क्रॉसपट्टी बॅक साईड फ्रंट पुढचा भाग कट करून घेतला. हो, नाही व्हॉट्सअपला ग्रुप नाही तयार केला, आणखीन करणार आहे. नंबर टाक घ्यायचा आहे मला सिमचा आणि मग करणार आहे व्हॉट्सअपला ग्रुप तयार. पर्सनल नंबर नाही देता येत ना ताई असं मोबाईलवरती, म्हणून. 7.75 आहे, 7.75 आणि 7.75मध्ये पाऊण प्लस. ओके, बाहीच्या लांबीत सुद्धा पाऊण प्लस करायचं आहे. जी पुढची मुंडाखोली येईल त्याच्यामध्ये पाऊण मिक्स करायचं आणि मिक्स केलेल्या पाऊणमधून म्हणजे त्या लाईनवरून आतल्या साईडला 1.5 इंच घ्यायचं, डॉट देऊन 1.5 इंच घ्यायचं आतल्या साईडला. ओके, आता साईडला पहा, आपल्याला स्लीवचं माप टाकायला लागेल. अगोदर राड्यात लक्षात नाही, मुंडाखोली वगैरे टाकली. स्लीव्ज आहे, हे पहा, स्लीव्ज आहे 3ला 1 लाईन कमी, तर 3 इंच घ्यायची. शिवण्यामध्ये इकडे तिकडे जाऊ शकतं. 3मध्ये 1 इंच प्लस म्हणजे 4 इंच. ओके, आपण रेग्युलर जर शिवून 4च्या पुढं स्लीव्ज असेल तर कॅप हाईट किती घ्यायची हे पहा. शिवून जर स्लीव्ज 4च्या पुढं असेल. हो बरोबर आहे ताई, हो ताई, म्हणूनच नाही देते. बऱ्याच जणींनी मागितलाय नंबर, पण सध्या नाही. तर कॅप हाईट 2.5 इंच घेतली होती, पण आपली स्लीव्जच आहे 3 इंच, रेडी स्लीव्ज आहे 3 इंच, म्हणून कॅप हाईट 2.5 इंच घेतली तर त्याला माया नाही राहणार. आता हे काय एक्स्ट्रा 1 इंच आहे ते शिलाई मार्जिन आहे. मग आपण 1 इंच वरच्या साईडला घ्यायचं शिलाई मार्जिनपासून, मग नंतर आतमधल्या साईडला डन, नंतर 1.5 इंच, जसं की आपण पहिलं पाहिलं होतं तसं 1.5 इंच. आणि हे पहा इथून वरच्या 1.5 इंचाला अशा प्रकारे गोल आकार द्यायचा. आकार लगेच येत नाही मैत्रिणींनो, म्हणजे लेट लागतं, बराच टाइम लागतो आकार यायला, पण एक दिवस नक्की येतो. प्रॅक्टिस करत राहिलं ना तर येतो आकार व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही. मोकळा पेपर घेऊन आपलं असं करीत राहायचं नुसतं, खूप छान हात बसतो, खूप छान. अहो मला तर किती वर्ष झालं, मी आता 8 वर्ष झालं ब्लाऊज शिवतोय, मला बऱ्याच दिवस पायपिंग येत नव्हती. म्हणजे असं नाही का सगळ्याला सगळं यायलाच पाहिजे, शिकता शिकता येतं माणसाला, काही प्रॉब्लेम नाही. हे पहा दंडघेर आणि स्लीव्ज रेडी. कटिंग करते. मैत्रिणींनो समजत असेल, क्लिअर दिसत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज स्क्रीनवर डबल टॅप करा, म्हणजे आपल्याला जास्त काही नाही, फक्त एक लाईक मिळेल. हे पहा, एकावर एक स्लीव्ज ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. हे पहा, कोण आहे? Thank you मैत्रिणींनो, चौथी लाईक भेटली आपल्याला. Thank you.
मी नाही जाणार.
आता स्लीव्ज कटिंग करून झालेली आहे. हे पहा, ॲक्च्युली भरपूर साफ राहिली स्लीव्ज, अजिबात खराब नाही झाली. कसली झाली आहे खडूनी पहा. धुवून प्रेस करून द्यावा लागेल ब्लाऊज असं कटिंग करायचं म्हणलं तर. मटका गळा. तुम्ही मटक्या गळ्याला कसा आकार देता मैत्रिणींना? हे पहा, छान झालंय आपला मटका गळा. आपल्या सगळ्या मैत्रिणींनी येऊन गेल्या. चला तर आपली पूर्णपणे खूप सुंदर अशी फोरटक्स ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर आजचं लाईव्ह थोडंच आहे, संध्याकाळी भेटू 10 ते 10:15मध्ये. चला मग आता इळाचं कस्टमरसुद्धा येतात, मध्ये मध्ये प्रॉब्लेम येतो, मग म्यूट करावा लागतो. तर संध्याकाळी भेटू 10च्या नंतर, 10 ते 10:15मध्ये. चला मग बाय.